बिबट्या मृत अवस्थेत मिळून आल्याची खळबळदायक घटना Bhadgaon तालुक्यातील निंभोरा शेतशिवारात आज दिनांक दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास उघडकीस आली आहे. Bhadgaon तालुक्यातील निंभोरा शेत शिवारातील डी ए पाटील यांच्या शेताजवळील शेतकरी दिलीप धोंडू बाविस्कर यांच्या मक्याच्या शेतात दुर्गंधी येत असल्याने कसली दुर्गंधी येत आहे याची शेतकऱ्यांनी पाहणी केली असता बऱ्याच दिवसापासून पंचक्रोशीत हैदोस घालणारा बिबट्या हा मृत अवस्थेत आढळून आला आहे. सुमारे दोन दिवसापासून हा बिबट्या या शेत शिवारातील मक्याच्या शेतात मयत अवस्थेत असल्याने परिसरात मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरल्याने ही बाब उघडकीस आली आहे. घटनेबाबत माहिती पडताच परिसरातील शेतकऱ्यांनी व घटनेकडे धाव घेत एकच गर्दी केली असून वन विभागातील कर्मचाऱ्यांना भ्रमणध्वनीद्वारे माहिती देण्यात आली असून या घटनेमुळे परिसरातील शेतकरी तूर्त तरी भयमुक्त झालेले दिसून आले. तरी बिबट्याचा मृत्यू कोणत्या कारणास्तव झाला याचा शोध पुढील तपास व हिंस्र प्राणी बिबट्याला मोकाट फिरू देणारे, बिबट्याला दीर्घकाळ परिसरात वास्तव्य करू देणारे, बिबट्याला शेतकऱ्याच्या पाळीव प्राण्यांचा बळी घेऊ देणारे, तसेच मानवी जीव घेतल्यावरच बिबट्याला जेरबंद करू असे उद्गार काढणारे, शेतकऱ्याचा कर्दनकाळ ठरणारे ते वन विभागाचे अधिकारी व कर्मचारी करतील यात तीळ मात्र शंका नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.